एका भावाने विकास नाही केला कणकवलीचा, म्हणून दुसरा भाऊ यांना घेऊन एकत्र विकास करण्याच्या प्रयत्नाने तो एकत्र आला.
मोठ्या भावाला असं म्हणायचं आहे का छोट्या भावाने विकास
केला नाही, लोकांना पटतं ना ते, म्हणून तर ते एकत्र आले, नाही तर कशाला आले असते.
यावेळी बदल हवा आहे लोकांना, लोकांना बदल हवा आहे, त्यामुळे शहर विकास आघाडीबरोबर राहणार.
नाही नाही, इथे नितेश राणे साहेबांशिवाय कोण दुसरा कोणच नाही.
कणकवलीचं सांगताय? कणकवली नितेश राणे.
नितेश राणे.
एकाच घरातले भाऊ जर वेगवेगळे वगैरे, आता आम्ही काय सांगणार आणि काय बोलणार, ते बघूनच आश्चर्य वाटतंय.
गावचावडीच्या या नव्या एपिसोडमध्ये मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवलीत आहे. कणकवली असं शहर आहे जे गोवा महामार्गावरतीच आहे, मुंबई गोवा महामार्गावरती, आणि इथे कायम राणे कुटुंबाचं वर्चस्व राहिलं आहे. राणे कुटुंबासोबतच कणकवली शहराची सत्ता राहिली आहे. नितेश राणे जे आहेत ते इथले आमदार आहेत, निलेश राणेसुद्धा बाजूलाच कुडाळ मालवणचे आमदार झालेत. आणि अर्थातच यावेळची लढत अशी बनली आहे कारण इथे नवीन पॅटर्न अस्तित्वात आला आहे. निलेश राणे आणि नितेश राणे हे दोन भाऊच एकमेकांच्या विरोधात यावेळी लढणार आहेत, कारण शिवसेना, ज्या दोन्ही शिवसेना आहेत त्या दोन्ही शिवसेना एका आघाडीच्या छताखाली एकत्र आल्यात आणि जे भाजपचे आमदार आहेत नितेश राणे त्यांच्या विरोधात हे सर्वजण एकवटलेत. इथलं समीकरण असं आहे जे पाहून इथले लोकच कन्फ्यूज आहेत की मतदान द्यायचं तरी नेमकं कुणाला. या एपिसोडमध्ये कणकवलीकरांच्या मनात नेमकं काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही जरी आपल्या इथले नसले, कणकवली शहरातले, बाजूचे तर आहेत, राजकारण तर जिल्ह्याचं माहिती आहे.
राजकारण काय सध्या सगळं BJP आहे हे सगळ्यांना माहितीच आहे हो, त्याच्यामुळे काय आपण तसं काय सांगू शकणार नाही ना. लोकांचा
बीजेपी हे बीजेपीचं वातावरण आहे,
बीजेपीचंच वातावरण. सिंधुदुर्ग जिल्हा
बीजेपीच्या विरोधात तर सगळे एकत्र आलेत कणकवली.
आता कणकवली तर म्हणून सांगितलं काय तुम्हाला की आम्ही त्याच्यावर काही सांगू शकत नाही ना. काय आता आमदारकीचा आणि ह्याचा विषय बघितला तर ती इकडे संपूर्ण बीजेपी होती, त्याच्यामुळे आत्ताच्या परिस्थिती आपण काय सांगू शकतो त्याच्यावरती.
पण आता ते दोन शिवसेना एकत्र येणं, ते त्याच्यावर काय वाटतं?
काय माहिती तुम्हाला, काय कणकवलीतलं आपण काहीच सांगू शकत नाही, म्हणजे लोकांचा ओघ काय असेल ते आपण
काका पेपर विकते. काका, आता तुम्ही कणकवलीत बसून पेपर विकता, आता हे दोन शिवसेना एकत्र आल्या, लोक काय म्हणतात बरं पेपर घ्यायला आल्यावर बातमी वाचून?
हो. बातमी इथे कुठे वाचतात, ते घरी घेऊन जातात.
मग तुम्हाला काय वाटतं सांगा बरं?
आम्हाला काहीच वाटत नाही, दोघांपैकी कोण कधी येईल, काय कसं येईल, घासून येतील, काही सांगता येणार नाही हे राजकारणात.
पण ही निवडणूक जरी छोटी असली आता तरी ते राणे कुटुंबातल्या दोन भावाभावांमध्येच लढत झाली, तोच विषय इंटरेस्टिंग झाला इकडे.
लढत झाली, बरोबर. हो,
त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
त्याच्यावर तेवढं आम्हाला कल्पना नाही हो, काय सांगता येणार नाही. उलटा पालटा आता लोकशाही आहे, लोकशाहीत कुठे काय करतील काय ते सांगता येणार नाही.
पण कणकवलीकरांना पटतंय का ते निवडणूक तशी भाऊभाऊ विरोधात?
थोड्या जणांना पटते, थोड्या जणांना पटत नाही, असं आहे.
असं झालं, कणकवली तिकडे ते म्हणत होते सगळ्यात इंटरेस्टिंग आमचं निवडणूक झाली, आता राणे भाऊ भाऊच एकमेकाच्या विरोधात लढत आहेत.
असं झालं.
आता काय, एक आहे शिंदे शिवसेना गटामध्ये, एक आहे भाजपमध्ये. आता प्रत्येकजण आपल्या ताकद आजमावतो आहे.
पण भाऊ विरोध आल्यामुळे जरा
थोडीशी रंगत आली आहे. पाहूया आता पुढे काय होतं ते.
पण कणकवलीकरांना काय वाटतं, असं व्हायला पाहिजे होतं की नको व्हायला पाहिजे?
नाही, असं नाही व्हायला पाहिजे होतं.
भाऊ भाऊ विरोध यायला
बाबा विरोधात यायला नको होते. पण आता प्रत्येकाच्या गोष्टी आहेत.
राणेसाहेब फार नाराज दिसत आहेत या गोष्टीवर.
नाराज राणे साहेबांनी प्रयत्न केले होते भरपूर की युतीने लढायचं म्हणून, पण ते शक्य झालं नाही. आता ते काही कारण असं काय माहीत नाही, <laughs> पण ते शक्य झालं.
मग जे राणे समर्थक आहेत त्यांना काय वाटतंय आता? राणेसाहेब तर नाराज आहेत, ते म्हणतात मी शिंदे सेनेसोबतचे संबंध तोडून टाकीन जर असं झालं तर.
कसं असतं आता, हे त्यांचं राजकीय भाष्य आहे, त्याच्यावर आम्ही काय भाष्य करू शकत नाही.
निवडणूक काय, सगळ्या कणकवलीची चर्चा महाराष्ट्रात, भाऊभाऊ विरोधात लढतायत, दोन्ही शिंदे सेना एकत्र आल्यात, काय वाटतंय आता?
काय सगळं गचाळ झालंय.
हां,
काय समजत नाही काय.
कोणाला मत द्यावं ते समजत नाही.
ते हे लफडं झाले, कोणाला मत द्या आणि कोणाला नाही, असं लफडं आहे.
बरं, ते पक्ष एकत्र आले ते वेगळं, पण भाऊ भाऊ विरोधात आले तो वेगळा मुद्दा झाला.
काय नाही, तो मुद्दा बरोबर नाही.
काय तसं लोकांना काय वाटतं, तसं व्हायला पाहिजे होतं की नाही?
त्यांनी एकमताने सगळ्यांनी लढायला पाहिजे होतं.
हां,
हे तू मी मी असं करून उपयोग काय? शेवटी एक कोणती येणार?
काय लोकांना काय खटकतं? दोन सेना एकत्र आल्या तर खटकतंय की दोन भाऊ विरोधात उभा राहिला तर खटकतंय?
लोकांना खडकतं म्हणजे काय, दोन भाऊ वेगळे झाले खडकणार.
म्हणजे विरोधात उभे राहिले तर.
हो,
हां,
मग ती चर्चा वाढते ना, ती चर्चा वाढते हो. मत द्यायचं कोणाला हा आमचा विचार चालला आहे.
आता मत कुणाला द्यायचं असा प्रश्न पडलाय.
हा विचार पडला माणसा मग.
हां, कारण सगळेच एकत्र आलेत आता, भाजपच्या विरोधात सगळे एकत्र आलेत.
होय,
नाटकली तसा नको सांगू. एका भावाने विकास नाही केला हे दुसऱ्या भावाला पटलं म्हणून ते एकत्र आले.
यांना थांबा ना, यांना हां काय
एका भावाने विकास नाही केला कणकवलीचा म्हणून दुसरा भाऊ यांना घेऊन एकत्र विकास करण्याच्या प्रयत्नाने तो एकत्र आलाय.
पण ते एका भावाच्या विरोधात बाकी सगळे पक्ष एकत्र आलेत,
कसं झालं? हा, पण भावानेच केले ना, भावानेच एकत्र केलेत ते.
भावानेच एकत्र केलेत. म्हणजे मोठ्या भावाला असं म्हणायचं आहे का छोट्या भावाने विकास केला नाही?
विकास केला नाही, लोकांना पटतं ना ते, म्हणून तर ते एकत्र आले, नाही तर कशाला आले असते.
अच्छा, पण आणि हां,
बरं, आणि तेवढंही म्हणतात की आम्हाला मोठ्या साहेबांनी परमिशन दिली आहे म्हणून.
परमिशन दिली असं म्हणतायत,
बघितलंच नाही तुम्ही त्यांच्या मुला भाषणात परवा सांगितलं
पण ते मोठे साहेब तर नाराज आहे अशी चर्चा आहे.
नाही, पण त्यांनी तर सांगितलं की त्यांची परमिशन घेऊनच आम्ही इकडे उतरलोय म्हणून.
हां,
नाही नाही
मग छोट्या भावाला हां तसं नाही.
हा,
काय काय
काय तुमचं काय मत?
नाही, त्यांनी सांगितलं की मी काय आहे त्यांना उपदेश केला आहे, वडिलांनी सांगितलं की नाही.
तुमचं काय मत?
ते काय म्हणतात की दोघंही मका सारखीच आहेत, विरोध कोणालाच नाही, पण ते विरोध तिने आपसात केलेला आहे, ते काय विरोध तुमचा आहे.
असं कुठे त्यांनी म्हटलंय?
नाही, पण ते काय आहे आता सगळे पक्ष एकत्र का आले?
त्यांनी वक्तव्य केलेलं नाही.
शिंदे सेना आणि ठाकरे सेना बी एकत्र आली, हे सगळ्यात महत्वाचं.
हां, नाही, आता कसं ते सेना म्हणण्यापेक्षा त्यांनी एक वेगळा पक्ष स्थापन केला आहे कणकवलीसाठी, विकास आघाडी.
आघाडी.
आणि त्यासाठी ज्या मागच्या यांनी विकास नाही केला आहे तो आता आम्हाला करायचा आहे सर्वांनी, म्हणून ते एकत्र आले. म्हणजे त्यांना कुठेतरी पटलं नाही की बा अगोदर विकास झाला नाही, एवढंच केला नाही असं लोक झालं, सिद्धच होतंय ना ते.
म्हणजे म्हणजे तेच म्हणतायत की बारक्या भावाने विकास केला नाही फार, सिद्धच झालं ते.
हो, नाही तर आले नसते एकत्र ते.
मग आता हे छोट्या भावाची अडचण झाली की याच्यामध्ये कणकवलीकरांना काय वाटतं?
आता ते कणकवलीकर, आम्ही त्याचा मतदार नाही, पण आम्ही बाहेरचे माणूस, आम्हाला हे दिसतं की बा ह्याने विकास नाही केला म्हणून त्या भावाने बाकीच्यांना एकत्र करून विकास करूया, निधी मी कमी पडू देणार नाही, असं कालच्याच भाषणात त्यांनी सांगितलं.
हां. सांगितलं बरोबर.
हो, आता काय माहिती आहे दोघांक माहिती असा तो व्यवस्थित करणार, नाही तर चालू करून घेतले सगळं, बरोबर करणार लोक.
हां, लोक बरोबर करणार, लोकांचं ठरलंय.
हो. हो.
म्हणजे काय आता?
आता चार झाले जरी तरी त्यांका वाटत तेकाच ते करणार, एकत्र झाले तरी.
हां हां.
असं आहे ना त्याच्यात.
पण ते छोट्या भावाविरुद्ध मोठ्या भावाने सगळे एकत्र केलेत.
हो, तर बघितलं आम्ही, पेपरला वाचतोच ना, बातमीत बघतो, सगळं चालूच आहे त्या.
वाचता ना मग आता कालचंच भाषण बघितलं का तुम्ही मोठ्या भावाचं?
नाही, काय आम्ही TV लावूक नाही.
ते म्हणले की साहेबांच्या परवानगीने चाललंय सगळं.
हम्म.
हां,
हो.
साहेबांची परवानगी, लोकांची परवानगी आहे का पण? लोकांना पटतंय का?
लोक त्यांच्या मनाक वाटत त्याच करणार. तुम्ही आम्ही आपण किती काय केलो ते त्यांका पटणार त्याच करणार ना.
हां. हम्म. हम्म.
मग.
शहरात सगळे पक्ष एकत्र आले, भाऊभाऊ विरोधात, दोन्ही शिंदे सेना एकत्र, ठाकरे सेना एकत्र. कणकवलीचं राजकारण काय म्हणताय यावेळी?
यावेळी बदल हवा आहे लोकांना, लोकांना बदल हवा आहे, त्यामुळे शहर विकास आघाडीबरोबर राहणार लोक.
हां, पण बदल हवा असला तरी चर्चा जास्त या निवडणुकीची भाऊभाऊ विरोध असल्यामुळेच आहे.
ते काय माहीत नाही आम्हाला, निलेश राणे आमच्या बरोबर आहेत एवढं ठाम
पण निलेश राणेंनी का बरं अशी भूमिका घेतली असेल? त्यांना राणेसाहेबांची परवानगी आहे असं करण्यासाठी?
असं ते सांगतायत ना, त्यांनीच सांगितलं, राणे साहेबांनीच सांगितलंय की नाव.
हां, राणेसाहेबांनी सांगितलं असं करायला. हां, आणि याच्यामुळे आता भाजपच्या विरोधातच सगळे एकवटलेत ना हे.
हो.
या तुमच्या जिल्ह्यातली, तुम्ही कणकवलीचे असा की आजूबाजूचे, पण जिल्ह्यातल्या या इथल्या समीकरणाची चर्चा खूप आहे सध्या. जे राणे बंधूंचं जे एकमेकांच्या विरोधात उभे राहिले ते
नाही नाही, इथे नितेश राणे साहेबांशिवाय कोण दुसरा कोणच नाही.
नाही, पण ते निलेश राणेंनी तर सगळ्यांना एकत्र केलंय, म्हणजे 4-5 पक्ष एकत्र करून ना फरक पडणार नाही.
तरी काय फरक पडणार नाही. काय काय फरक पडणार नाही. नितेश राणे साहेबांचं कामच तसं आहे इथे.
आता तर ते एक दुकानदार आता म्हणत होते की छोट्या भावाने काम केलं नाही म्हणून मोठ्या भावाला सगळे एकत्र आणावं लागले.
नाही नाही, काय काय फरक पडत नाही.
हां, लोकांचं काय म्हणणं आहे बाकी तुमच्यासारख्या?
लोक सर्व लोक जनतेमध्ये नितेश राणे साहेबांचं नाव आहे.
म्हणजे एक पक्ष सगळ्यांवर भारी पडणार.
हो हो, नितेश राणे, नारायण राणे साहेब पण तसे भारीच होते.
हां.
त्यांच्या टायमाला पण असे सर्व एक व्हायचे आणि नंतर मग ते सर्व पडायचे. जिल्हा परिषदेचं उदाहरण घ्यावा, पंचायत समितीचं उदाहरण घ्यावा, भरपूर उदाहरण आहे.
आता ह्या दोन्ही सेना ज्या एकत्र केल्या, ठाकरे सेना आणि शिंदे सेना, ह्या फक्त नितेश राणेंना विरोध करण्यासाठीच केल्यात?
हां, हो.
म्हणजे राज्यात कुठंच असं झालेलं नाही, फक्त इथे झालंय.
नाही, नितेश राणे भारी, एकटेच भारी आहे सर्व.
हां, पण निलेश राणेंच्या मागं 5 पक्ष ज्या अर्थी उभे राहत आहेत,
नाही, नितेश राणे साहेबांचा काय विषय, आपण त्यांच्या विरुद्ध काय बोलत नाही, पण नितेश राणे साहेब भारी पडणार 100%.
सगळ्यांना भारी पडणार. काय आता नमस्कार नमस्कार. दुकानात बसून इथं बसून कणकवलीचं राजकारण एकदम शांतपणे बघता येतंय, वाचता येतंय, सगळे मजा बघतात.
मजा मजा बघतोय कणकवलीची. हो हो,
कोण कसं एकत्र येतंय, कोण कोणाच्या विरोधात उभा आहे.
बरोबर.
काय प्रतिक्रिया आहे बरं दोन्ही शिवसेना इथे एकत्र आल्यामुळे लोकांची?
नाही, काही नाही. भाजप, नारायण राणे, नितेश राणे.
फक्त भाजप, पण त्यांच्याच मुलाने सगळ्या विरोधकांना एकत्र आणलंय.
हो हो, भाजप. लक्षात. हा, हल्ला जरी असेल ना तरी जोश भाजपचाच आहे.
म्हणजे सगळे 4-5 पक्ष एकत्र आले तरी.
हो हो, लक्षात आलं काय? त्यामुळे
पण निलेश राणे तर हट्टाला पेटलेत की आता बदल करायचा तिथे.
नाही, बदल करणार तो 100% तोही करणार, पण तो मालवण आणि कुडाळमध्ये करणार.
हम्म. हम्म.
लक्षात आलं का विषय? आणि कणकवलीमध्ये नितेश राणे बरोबर, ते सगळं हे आहे, तुला भात मला डाळ, बरोबर सगळं वाटून आहे, त्यामुळे काय प्रश्न नाही आहे.
हम्म. हां, पण ते समोर जे दिसतंय ते वेगळं आहे ना.
नाही नाही, बघा, रिझल्ट आपल्याला ती 2-3 तारीखला लागतोय.
हां. हम्म.
लक्षात आलं काय विषय? मी तुम्हाला सांगतोय.
हम्म.
लक्षात आलं काय? त्यामुळे हवा आजच्या पोझिशनला भाजपचीच आहे.
म्हणजे सगळे एकत्र आलेले असले तरीही,
हो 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 हो, लक्षात आलं काय?
पण त्याच्या भाऊभाऊ वेगळे उभं राहिल्यामुळे, म्हणजे दोन पक्ष दोन आहेत त्यांचे, पण ते एकत्र नसल्यामुळे लोकांमध्ये एक मेसेज जातो वेगळा जरा.
नाही, तसं काही नाही आहे.
काय फरक नाही पडत.
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म.
त्यांनाही सर्व लोकांनाही माहिती आहे की मालवण 100% शिवसेनेची आहे, कुडाळ शिवसेनेची आहे.
हां. हां. हम्म.
लक्षात आलं का विषय? कणकवली ही भाजपची आहे, हे 100% माहिती आहे.
हम्म. भाजप राहणार.
हो, लक्षात आलं काय?
हां. काका, तुमचं काय मत त्याच्या बोललं त्याच्यावर आता? हां, गावातला विषय आहे त्यामुळे माहिती जास्त आहे तुम्हाला.
कणकवलीचं सांगताय?
हां,
कणकवली नितेश राणेचे येणार, नितेश.
नितेश राणे आहेत.
हो,
आता गाववाले म्हणून तुम्हाला जास्त माहिती आहे.
गाववाले. हो, नितेश राणे.
हां, पण नाही, ते जरी नितेश राणे म्हणत असला तरी विरोधात 4-5 पक्ष आले, आघाडीच झाली ना त्यांच्या विरोधात.
होय होय, आघाडी हा आहे, पण ते नितेश राणे काढणार ते आपली.
एवढे सगळे एकत्र आले तरी मग ते काय नितेश राणेंना रोखण्यासाठीच सगळे एकत्र आलेत का?
होय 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 होय.
मग लोकांची इथली आता काय, म्हणजे तुम्ही गाववाले आहात, कोणाच्या बाजूने लोक आहेत जास्त?
हां,
दोन भावांपैकी कोणाच्या बाजूने जास्त लोक आहेत?
आणि ते कणकवलीच्या एरियामध्ये नितेश राणे.
नितेश राणे.
हो, तिकडे कुडाळ मालवण, तिकडे निलेश राणे तिकडे.
म्हणजे तिकडे शिंदे सेना चालेल आणि इथे भाजप.
कुडाळ हो, होय, हो, तिकडे भाजप.
आता सांगता येणार नाही.
नाही, आता ठीक आहे, सांग, बऱ्यापैकी क्लिअर झालं ना. शहर विकास आघाडी स्थापन झाली ह्यांच्या.
त्यामुळे रंगतदार स्पर्धा होईल.
हम्म.
आणि भाऊभाऊ विरोधात आल्यामुळे जरा रंगत वाढली आहे का?
काय?
भाऊभाऊ विरोधात आल्यामुळे रंगत वाढली आहे का?
नाही, भाऊ विरोधात कुठे, त्यांनी स्टेटमेंट केलं आहे की ज्याचा ज्याचा पक्ष वेगळा आहे आणि ते स्टार प्रचारक असल्यामुळे ते ते आपली भूमिका बजावत आहेत.
हां. हं. हं.
पालकमंत्री म्हणाले आणि निलेश राणेसुद्धा म्हणाले, त्यामुळे ते काही चित्र स्पष्ट आहे.
हं. हं.
ते पक्षीय राजकारण नाही आहे, तर त्यांनी म्हणजे सार्वत्रिक निर्णय आहे, पक्षाचा निर्णय असल्यामुळे तो निर्णय त्याने शिरसावंद्य मानून ते आपापल्या परीने प्रयत्न करत आहे.
हं. आणि या दोन सेना एकत्र आल्या, त्याच्याकडे लोक कसं बघतात?
नाही ना, त्यांनी इथं आता आघाडी केली आहे, पक्ष म्हणण्यापेक्षा आघाडी केली आहे.
हं. हं.
इथं पक्षाचा त्यांनी अजिबात हे ठेवलं नाही, म्हणून त्यांनी क्रांतिकारक संघ पक्ष म्हणून जाहीरच केलं आहे ना.
हं. हं.
स्वतंत्र विचारा घेऊन चालले आहेत आणि सत्ताधारी आहेत, त्यामुळे रंगत राहणार. तिथे सत्ताधाऱ्यांनी गेली 5 वर्षे केलेली कामं आणि ह्या आता एकत्र आले, त्यांचा एकूण चेहरा यावर या निर्णय ठरेल निवडणुकीचा.
हं. पण ते जरी समजा आघाडी असली तरी आता आजपर्यंत जे दोन सेनेतले कार्यकर्ते एकमेकांच्या विरोधात होते त्यांना एकत्र तर प्रचार करावा लागेल आता.
हो, करणार ना. त्यांनी युतीचं त्यांनी सांगितलं ना, जिथं आपण एकत्र आलो ते एक संघ बनेल, त्यांना विजय महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपापल्या परीने जो तो प्रयत्न करणार.
हं. हं. हं.
पालकमंत्री करतील तसंच निलेश राणेसुद्धा करतील.
हं. पण ते दोन शिवसैनिक, दोन्ही पक्षातले शिवसैनिक एक जे आजपर्यंत एकमेकांच्या एवढे विरोधात होते ते एकत्र करू शकतात काम, वाटतं तुम्हाला?
आता बघायची येणार वेळ ठरवेल, सुरुवात तर झाली आहे, बघूया पुढे पुढे काय रंगत येते ती.
हां. हं. कणकवलीत तुमच्या जरा नवीन चर्चा आहे, नवीन समीकरण आहे, भाऊ भाऊ विरोधात, सगळे पक्ष एकत्र, काय मतदारांच्या मनात काय आहे?
एकाच घरातले भाऊ जर वेगवेगळे वगैरे तर आता आम्ही काय सांगणार आणि काय बोलणार, ते बघूनच आश्चर्य वाटतंय.
आश्चर्य वाटतंय ना?
हो, कारण एक भाऊ एका पक्षात, एक भाऊ दुसऱ्या पक्षात, आता देणार कोणाला आणि काय करणार कोणाला?
आता मत मागायला तर दोघं येणार आहेत,
दोघांचं मत दोघं मागे येणार आहे. मग आता आपल्या मनाने ठरवायचं कोणाला द्यायचं, बाकी कोणाला सांगायचं नाही कोणाचं काय तर.
तुमची जबाबदारी वाढली आता.
जबाबदारी वाढली म्हणजे भरपूर जबाबदारी वाढली. शेजारी शेजारी म्हटल्यानंतर एकमेकाला काय विरोध करता चालत नाही.
हम्म.
काही प्रसंग आला तर आम्हाला तेच लोक एकत्र येणार आहे.
हम्म.
त्यामुळे दुसऱ्याला काय करायचं नाही. आता गावातलं आता हे सगळं मोठं संकट निर्माण केलं आहे त्याने.
म्हणजे मतदारांच्या मनात कन्फ्युजन झालंय कोणाला मत करायचं.
हो, झालं आहे. कोणाला मत करायचं?
मुंबईपासून साधारण 450 किलोमीटरवर असलेलं कणकवली हे शहर सध्या राजकारणाचा केंद्रबिंदू बनलं आहे आणि अख्ख्या कोकणामध्ये कणकवलीच्याच पॅटर्नची चर्चा आहे. लोकांची मतं तुम्ही ऐकली, लोकही म्हणतायत की आता नेमकं करावं काय आम्हालाच कळेना, कारण राणे कुटुंबाची इथे कायम सत्ता झाली आहे, राहिली आहे आणि राणे कुटुंबातले दोन भाऊ सध्या इथे एकमेकांच्या विरोधात आहेत. उबाठाचे नेते संदेश पारकर यांच्यासाठी सगळी आघाडी तयार झाली आहे आणि नितेश राणेंच्या विरोधात हे सगळेजण आता निवडणूकमध्ये प्रचार करतायत. तुमचंही मत सांगा की कणकवलीमध्ये नेमकं काय होईल. तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत नव्या जिल्ह्यात.